आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे. आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क 9850139023. माजी नगराध्यक्ष सुवर्णा जोशी यांच्या प्रयत्नातून तसंच अवधूत साठे ट्रेडिंग अकॅडमीच्या CSR निधीतून अतिदुर्गम भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल अशा विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहात आणण्याच्या दृष्टीनं जिल्हा परिषदेच्या अनेक शाळांना आवश्यकतेनुसार मदत केली जाते. माजी नगराध्यक्ष सुवर्णा जोशी यांनी माणुसकी दाखवत विद्यार्थ्यांनी दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी मदतीचा हात दिलाय. त्यामुळे माणुसकी दाखवत विद्यार्थ्यांसाठी भविष्य उज्ज्वल होण्यासाठी ही मदत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. अनेक विद्यार्थी गरीब परिस्थितीतून कर्जत तालुक्यामध्ये शिक्षण घेत असतात. त्यामुळे शिक्षणामध्ये कुठल्याही प्रकारे अडचण येऊ नये या दृष्टीनं सुवर्णा जोशी मैदानात उतरत विद्यार्थ्यांना मदत करण्याचं त्यांनी काम केलंय. राजकारणापलीकडे त्यांची माणुसकी महत्त्वाची ठरतीये. मागील वर्षी सुमारे 1000 विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाचं शैक्षणिक साहित्य, दप्तर, पेन, पेन्सिल, कंपास, वह्या, छत्री इत्यादी वाटप करण्यात आलं होतं. तसंच टाकावे येथील शाळेत लादी बसवून देण्यात आली. जय अंबे भवानी भिसेगाव शाळेसाठी पाण्याची सोय व्हावी म्हणून पाईपलाईन टाकून दिली. तंत्रज्ञानाची ओळख व्हावी यासाठी काही शाळांना कम्प्युटर सिस्टीम, लॅपटॉप देण्यात आले होते. यावर्षी मुलांना पावसाळी स्पर्धा आणि मैदानी खेळ खेळता यावे या दृष्टीनं 20 शाळांना क्रीडा गणवेश वाटप करण्यात येणार आहेत. जांभिवली केंद्रातील जिल्हा परिषद शाळा वेणगाव खुर्द, वेणगाव बुद्रुक, वदप, कुशिवली, जांभिवली, डोणेवाडी, अरवंद, साळोख, बारणे, भोईरवाडी या शाळांना क्रीडा गणवेश अवधूत ट्रेडिंग अकॅडमीच्या सौ गौरी साठे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या प्रसंगी कर्जतच्या माजी नगराध्यक्ष सुवर्णाताई जोशी, शालेय व्यवस्थापन समिती तसंच सर्व शाळांचे मुख्याध्यापक ज्ञानेश्वर वाडिले, श्रीकृष्ण सुपे, अजय डाळिंबकर, भगवान घरत, सौ माधवी कोसमकर, प्रणिता निकम, संजय देशमुख, थोरात sir, Patil sir, Ahire sir, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, वनिता चंद्रावले, संदेश भोईर आणि नागरिक उपस्थित होते. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, Karjat.